चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, येईल त्या 20 ते 26 तारखे म्हणजे श्री स्वामी समर्थाची पुण्यतिथीनिमित्त आपल्याला गुरुचरित्र सारामृताचं किंवा गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. बघा, जरा शक्य नाही आहे तर त्यांच्यासाठी एक अध्याय तरी पठण करा नक्कीच. तर तुम्हाला जर 20 ते 26मध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा कुठे जायचं असेल किंवा तुम्हाला म्हणजे इच्छित असाल तर पण तुम्ही करू शकत नाही, तर तुम्ही एक अध्याय किंवा श्लोक ते आहे तर ते पठण नक्कीच करू शकता.
बघा, पारायण केलं तर खरंच खूप छान आहे. गुरुचरित्र पारायण घरामध्ये करावं नक्कीच, किंवा सामूहिक पारायण केलं तरी चालतं, जे की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगितलेलं आहे पारायणचं कसं करायचं आहे. तर बघा, पारायण केल्यानंतर घरात सुख, शांती, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. गुरुचरित्र कथा आणि उपदेशामुळे भक्तांना मार्गदर्शन तर नक्कीच मिळतं आणि तुमच्या समस्यावर उपाय म्हणून पण हे आहे. त्याच्यामुळे काय होतं की बघा, आध्यात्मिक लाभ होतो, घरात सुख, शांती, अडचणीवर मात होते, पितृदोष, वास्तुदोष निवारण होते, विशिष्ट समस्यावर उपाय होतं. म्हणजे बघा, तुमचे काही आरोग्य असेल किंवा शिक्षण, करिअर, कुणाला नोकरी मिळत नसेल किंवा त्याच्या तुम्ही खूप मेहनत करता पण त्याचं काही फळ मिळत नाही, त्यासाठीही कुणीही गुरुचरित्र पारायण करतं. बघा, प्रत्येक समस्यावर, कुणाचं लग्न जमत नाही किंवा कुणाच्या करिअरबद्दल, कुणाचे काही म्हणजे वेगवेगळ्या समस्या असतात, म्हणजे महिलांच्या किंवा सगळ्यांच्याच स्वामी भक्तांच्या, तर त्यासाठी ते गुरुचरित्र पारायण करतात, जेणेकरून त्यांचं जे काही आहे तर त्यांची इच्छा पूर्ण म्हणजे पूर्ण होते म्हणून, म्हणजे त्यांचे सकारात्मक विचार राहतात. बघा, एवढे म्हणजे गुरुचरित्र पारायण नक्कीच करा. पण ज्यांना शक्यच नाही आहे की आता 20 ते रविवारपासून आपल्याला पारायणला बसायचं, तर त्यांना खूप इच्छा आहे महिलांना, पण ते करू शकत नाहीत. बघा, घरामध्ये खूप बंधन असतात. काही महिला म्हणजे आपण बघा, सांसारिक असल्यास थोडंसं कुणाचे लहान मुलं असतात किंवा कुणाचा जॉब आहे तर त्यांना शक्यच नाही आहे गुरुचरित्र पारायण करणे, कारण त्याला खूप नियम आहेत, म्हणजे साधे सोपे नियम आहेत पण ते करू शकतच नाही आहेत, ते जॉबला जातात. तर त्यांसाठी एक श्लोकी म्हणजे एक श्लोकी अध्याय आहे, त्याच्यामुळे कसं गुरुचरित्राचा पूर्ण सारांश म्हणजे म्हटलं तरी हरकत नाही, म्हणजे गुरुचरित्र केल्याचं फळ नक्कीच मिळते तुम्हाला. बघा, आता बरेच म्हणजे आता जी काही म्हणजे आपल्या जे घरामध्ये अडचणी भरपूर असतात, पण हे गुरुचरित्र करायचं किंवा गुरुचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे पण शक्यच नाही आहे महिलांना. तर त्यामध्ये आता कसं सुट्ट्या आहेत तर ते कुणी गावाकडे जातं, कुणाच्या घरी लग्न कार्य असतं किंवा कुठलंही कार्य असतं, तर त्याच्यामुळे तुम्हाला शक्यच नाही आहे. तर ते एक श्लोकी अध्याय आहे तर ते नक्कीच पठण करा. बघा, हे पठण करताना आपण पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला बसायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला स्वामीची मूर्ती असावी किंवा दत्तमूर्ती असली तरी चालतं. आपल्याला दीप प्रज्वलित करायचे आहे, दीप धूप प्रज्वलित करायचं आहे. जर शक्य झालं तर तुपाचा दिवा नक्कीच लावा. आणि हे पठण करताना आपण सकाळी किंवा संध्याकाळीही करू शकतो. फक्त 12 ते 12:30मध्ये करू नका, कारण दत्ताचा भिक्षेचा टाईम असतो, जे की तुम्हाला नेहमी सांगत असते की 12 ते 12:30मध्ये कोणतीच सेवा करायची नाही आहे. तुम्ही संध्याकाळी करू शकता. सकाळी पहाट म्हणजे तुम्ही जर जात असाल बाहेर जॉबला तर तुम्ही सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे. त्याच्यामुळे आपण स्वच्छ आपण देवपूजा केल्यावरही तुम्ही हा पठण करायचं आहे. हे पठण करायला खरंच 1 मिनिट लागतं, जास्त वेळ लागत नाही. तर आपल्याला जे एक श्लोकी अध्याय म्हणजे करायचं आहे गुरुचरित्र, तर ते आपल्याला फक्त 1 मिनिट लागणार आहे. तर अशा आपल्याला रोज 11 वेळेस करायचं आहे. बघा, ही सेवा तर आपण दर गुरुवारी जर केले म्हणजे नेहमी नेहमी म्हणजे आता 20 ते 26मध्ये नाही तर तुम्ही इतर दिवशी जर गुरुवारी 11 वेळेस केले तरी त्याचं गुरुचरित्र पारायण केल्यासारखंच फळ मिळेल. आपण दर गुरुवारी ही 11 वेळेस करायचं आहे. जर बघा आता 20 ते 26मध्ये जे आपल्याला पुण्यतिथी येते आहे स्वामीची, तर तोपर्यंत आपण रोज 11 वेळेस हा एक श्लोकी पारायणचं पठण नक्कीच करायचं आहे.
बघा, एक श्लोकी गुरुचरित्र
जे काही पठण करायचे ते खरंच खूप शुद्ध अंतःकरणाने म्हणायचं आहे, विश्वासाने आत्म्याने वाचायचं आहे. हे वाचन करताना आपण उत्तर किंवा तोंड आपलं जे पूर्व आणि किंवा उत्तर दिशेला तोंड करून हे आपल्याला 11 वेळेस पठण करायचं आहे. तर ते असं आहे की बघा, एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे ते पठण करायचे तर तुम्हाला ते यूट्यूबवर मिळून जाईल किंवा तुम्हाला मोबाईलवरही तुम्हाला मिळून जाईल. खूप सोपं आहे. तुम्ही 11 वेळेस नक्कीच पठण करायचं आहे. आणि नाहीतर आपण ते यूट्यूबला किंवा मोबाईलवर लावून दिलं तर फक्त श्रवण केलं तरी चालतं. बघा, तरी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्र तुम्हाला देते, तर ते तुम्ही पण वाचू शकता. तर बघा, दत्ताचा अवतार हा कलयुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती कारंज ग्रामातरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांच्या श्रमा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे अशा प्रकारे आपल्याला एक श्लोकी गुरुचरित्र पारायण म्हणजे जी काही आहे तर ते आपल्याला म्हणायचं आहे. खूप छोटं आहे, तुम्हाला 1 मिनिट लागेल. बघा, आता नवीन आहे तर थोडा वेळ लागेल, पण तुम्हाला जसं तसं तुम्ही म्हणाल तर तसं तुम्हाला फक्त 1 मिनिट लागेल. तर असं आपल्याला 11 वेळेस करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ तर नक्की जप करायचे आहे श्री स्वामी समर्थाची किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आहे ना, हे जरी म्हटलं तुम्ही 108 वेळेस तरी चालतं. तर एक श्लोकी गुरुचरित्र तुम्ही हे नक्कीच पठण करा.
श्री एक श्लोकी
गुरुचरित्र हे खरंच खूप विश्वासाने म्हणा, शुद्ध अंतःकरणाने म्हणून बघा, खरंच तुम्हाला बघा श्री स्वामी समर्थाचे नक्कीच तुम्हाला जे काही महाराजांचे आहे तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होते. तुम्ही फक्त विश्वासाने तुम्ही म्हणून बघा. तर एक श्री श्री एक श्लोकी गुरुचरित्र पारायण केल्याचं खरंच न तुम्ही जर पारायण नाही केलं तरी कुठलीही सेवा नाही केलं तर एक सेवा तर नक्की करा. आणि जप नामस्मरण जेवढं शक्य होईल तुमच्याकडे तुमच्या ज्याने तर ते शक्य तेवढं करा. आणि नंतर तुम्हाला तारक मंत्राचे पठण करायचं आहे. बघा तेवढी सेवा छान करा, खूप छान सेवा करा.
तर बघा तुम्हाला खूप छान अनुभव येतील श्री मिळेल.
खरंच दत्तगुरूंचा आशीर्वाद नक्कीच स्वामी समर्थाचे आणि तुमचे सगळे इच्छा पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.